नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवण स्पेशल रेसिपीजमध्ये सांडगी मिरची बनवणार आहोत. सांडगी मिरची आपण ह्या उन्हाळ्यात अशा बनवून ठेवल्यात तर वर्षभर या मिरच्या खूप छान राहतात आणि आपल्या जेवणाची लज्जतसुद्धा वाढवतात. तर ही सांडगी मिरची बनवण्यासाठी आपल्याला ह्या अशा बघा मिरच्या घ्यायच्या आहेत. या सीझनमध्ये मार्केटमध्ये ह्या मिरच्या सहज आपल्याला उपलब्ध होतात. तर ह्या मिरच्या आणून मी स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या मिरच्या आपल्याला उभ्या अशा चिरून घ्यायच्या आहेत. ह्याच्या आतील ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला पूर्णपणे काढायच्या आहेत. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही यातल्या थोड्या मिरचीची बी ठेवलीत तरी चालू शकतं. तर या मिरच्यांच्या बिया काढल्यानंतर आतमध्ये अशी पोकळ जागा राहते, त्यामध्ये आपल्याला हा सांडगी मिरचीचा मसाला भरायचा असतो. तर आता मी या बघा सगळ्या मिरच्यांच्या ह्या बिया काढून घेते. आता मिरचीच्या बिया पूर्णपणे बघा आपण काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपल्याला ह्यासाठी भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे घेतलेले आहेत थोडे एक पाव कप एवढे मी धणे घेतलेले आहेत. तर पाव कप धणे घेतले तर त्याच्या अर्धे आपल्याला इथे जिरं घ्यायचं आहे, म्हणजे साधारण एक 5 ते 6 चमचे जिरं आहे. एक 3 ते 4 चमचे इथे मोहरी घेतलेली आहे आणि 1 चमचा इथे हे मेथी दाणे घेतलेले आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. तर सांडगी मिरचीमध्ये मिठाचं प्रमाण थोडे जास्त असतं. हळद आणि लिंबाचा अर्धा रस लागणार आहे. तर इथे सुरुवातीला आपल्याला हे धणे इथे भाजून घ्यायचे आहेत. स्लो फ्लेमवर आपल्याला इथे धणे हे भाजायचे आहेत. एक 2 मिनिटं आपण हे धणे भाजून घेऊया आणि हलकासा धण्यांचा रंग चेंज झाल्यानंतर आपण ते काढून घेऊया. जास्तही आपल्याला लालसर करायचे नाहीयेत. तर हे बघा धणे छान भाजलेत, आता आपण हे काढून घेऊया. त्याचबरोबर आता इथे आपण जिरं भाजूया. सगळे इथे आपल्याला जिन्नस स्लो फ्लेमवरच भाजायचे आहेत, म्हणजे मस्त त्याचा स्वाद येतो. तर इथे बघा 1 मिनिटभर आपण जिरं आधी हलकंसं परतून घेतलेलं आहे. नंतर आपण थोडीशी इथे मधोमध जागा करायची आहे आणि ह्यामध्ये आता आपण मोहरी ती सुद्धा आपण इथे भाजायची आहे. तर इथे मी ही अशी अख्खी मोहरी घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही मोहरीची डाळ सुद्धा वापरू शकता. आणि ही आता मी मोहरी थोडी बारीक घेतलेली आहे, जशी तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तुम्ही वापरू शकता. तर आता हे सगळं आपण मिक्स करून जिरं मोहरी भाजून घेऊया. आणि हे बघा एक 2 ते 3 मिनिटं परतून झाल्यानंतर इथे जिरं मोहरीसुद्धा छान खमंग अशी भाजलेली आहे, छान सुवास येतो याचा. तर आता हे सुद्धा आपण काढूया आणि शेवटी आता इथे आपण मेथी दाणे भाजून घेणार आहोत. मेथींचा सुद्धा आपल्याला फक्त रंग चेंज होईपर्यंतच आपल्याला मेथी इथे भाजायची आहे.
आणि ही बघा मेथीसुद्धा छान भाजलेली आहे, रंग त्याचा मेथीचा चेंज झालेला आहे. तर हे सुद्धा आपण आता काढून घेऊया. आणि हे सगळे भाजलेले जे जिन्नस आहेत ते आपल्याला एका ताटामध्ये आता थंड करायला ठेवायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटं आपण हे पूर्णपणे थंड करून घेऊया. आणि आता हे थंड झाल्यानंतर आता आपल्याला ते मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत. तर मिक्सरमध्ये बारीक करताना आपल्याला ते त्याची एकदम बारीक पावडर करायची नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला हे वाटायचं आहे. आणि हे बघा मी मिक्सरमध्ये हे वाटून घेतलेलं आहे. हे बघा एकदम बारीक नाही आहे, थोडं जाडसरच अशी भरडसारखं आपल्याला हे थोडंसं ठेवायचं आहे. आणि आता ह्यामध्ये घालूया थोडीशी हळद घालूया, हळदीमुळे सुद्धा रंग छान येतो मिरचीला. आणि आता आपण मीठ घालूया. तर या सांडगी मिरचीमध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण थोडं जास्तच असतं, म्हणजे ते चवीला छान लागतात. तर हे मीठ घालून झालेलं आहे, आपण सगळं हे मिक्स करून घेऊया छान असं. सगळ्या मसाल्यामध्ये मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे असं आपण ते मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला ह्यामध्ये थोडं आपण जे अर्धा लिंबाचा रस आहे तो लिंबाचा रस आपण ह्यामध्ये घालूया. आता ह्या लिंबाच्या रसाबरोबरच आपल्याला ह्यामध्ये थोडंसं 2 चमचे एवढं तरी तेल घालायचं आहे. त्यामुळे काय हे मिश्रण थोडंसं ओलसर होईल आणि ते मिरचीमध्ये भरल्यावर ते तसंच राहतं, खाली पडत नाही मसाला. सुका मसाला आपण भरलं तर ते खाली पडतं, म्हणून आपल्याला थोडंसं ओलसर करायचं आहे. जर तुमच्याकडे एकदम कडक ऊन येत असेल तर तुम्ही ह्यामध्ये दही घालूनसुद्धा ही मिरची वाळवू शकता. तर इथे माझ्याकडे ऊन थोडं कमी असतं म्हणून मी हे लिंबाचा रस आणि तेल घालून हे ओलसर करून घेतलेलं आहे. तर आता ह्या मिरचीमध्ये आपल्याला हे आता मसाला भरायचा आहे. मसाला भरताना आपल्याला छान असं दाबून हा मसाला भरायचा आहे, म्हणजे छान आतपर्यंत तो सगळीकडे मिरचीमध्ये लागतो. आणि मेन म्हणजे तो मिरची आपली वाळल्यानंतर अजिबात पडत नाही, म्हणून तो दाबून आपल्याला मसाला मिरचीमध्ये भरायचा आहे. हे बघा अशा मिरच्या आपल्याला भरायच्या आहेत. हे बघा याच पद्धतीने आता आपल्याला हे सर्व मिरच्या अशा भरून घ्यायच्या आहेत. छान मस्त आपण असा मसाला भरून घेतलेला आहे. आणि हे बघा सगळ्या मिरच्या आपल्या छान भरून झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्या आपल्याला एक 3 ते 4 दिवस उन्हामध्ये वाळवायच्या आहेत. फॅन खाली वाळवायच्या असतील तर थोडे जास्त दिवस लागतात आपल्याला, पण थोडं एक तरी ऊन द्यायचं म्हणजे वर्षभर छान मिरच्या राहतात. आणि हे बघा ह्या मिरच्या मी उन्हामध्ये वाळवल्यात, एक 3 ते 4 दिवस वाळवल्यात मी उन्हामध्ये आणि मस्त इथे सुकलेल्या आहेत या मिरच्या. एकदम मसाला पण बघा आतमध्ये तसाचा तसा राहिलेला आहे. तर आता ह्यातील मिरच्या मी तुम्हाला तळून दाखवते. तर आता ह्या मिरच्या तळण्यासाठी आपल्याला काही जास्त तेल लागत नाही, थोड्याशा तेलावर सुद्धा या मिरच्या मस्त अशा तळल्या जातात किंवा तुम्ही थोडेसे हलकेसे शॅलो फ्राय केलेत तरीसुद्धा मस्त ह्या क्रिस्पी एकदम मिरच्या होतात.
आता हे मिरच्या आपल्या ज्या वाळवलेल्या असतात ते चांगल्या एअरटाईट बरणीमध्ये भरून ठेवायच्या, म्हणजे ते छान राहतात वर्षभर. आणि ह्या बघा मस्त अशा इथे सांडगी मिरच्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या स्पेशल सांडगी मिरचीची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही वेगवेगळ्या रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय.